लंकेच्या सुवर्ण सिंहासनावर बसलेला रावण बलशाली परंतु अहंकारी राजा होता. त्याच्या एका आज्ञेवर संपूर्ण लंका थरारत असे. परंतु त्याचाच एक भाऊ असा होता जो आपल्या अनोख्या अस्तित्वामुळे जगाच्या विस्मयाचा विषय बनला. तो होता कुंभकर्ण. लोक त्याला फक्त महाकाय, अन्नग्रहण करणारा आणि सहा महिने झोपणारा राक्षस म्हणून ओळखतात, परंतु सत्य काही वेगळेच होते. कुंभकर्ण हा फक्त बलाढ्य योद्धाच नव्हता, तर तो एक ज्ञानी, तत्वज्ञ आणि विज्ञानाचा निपुण जाणकार होता. चला जाणून घेऊया या विलक्षण व्यक्तीची अद्भुत कथा. कुंभकर्ण हा महर्षी विश्रवा आणि राक्षसी कैकसी यांचा पुत्र होता. त्याचे भाऊ रावण आणि विभीषण होते, तर त्याची बहीण शूर्पणखा. त्याचा जन्मसुद्धा एका रहस्यमय कारणामुळे झाला. असे म्हणतात की तो आपल्या पूर्वजन्मी असुरराज हिरण्याक्ष होता, जो भगवान विष्णूच्या वराह अवताराने मारला गेला होता. त्याच्या बलाचे आणि पराक्रमाचे फळ म्हणून त्याला पुन्हा जन्म मिळाला आणि यावेळी तो लंकेच्या सिंहासनाच्या सावलीत एका विशाल योद्ध्याच्या रूपात प्रकट झाला. कुंभ म्हणजे माठ आणि कर्ण म्हणजे कान. त्याच्या जन्मतःच मोठ्या कानांमुळे त्याला कुंभकर्ण हे नाव देण्यात आले. त्याचा आकार अत्यंत भव्य होता. त्याची उंची सहाशे धनुष्यांच्या समतुल्य, तर रुंदी शंभर धनुष्य इतकी. त्याच्या डोळ्यांचा आकार बैलगाडीच्या चाकाइतका होता. त्याचे शरीर पर्वतासारखे कठीण होते आणि त्याच्या भुकेची कहाणी तर अद्भुतच होती. तो एका जेवणात संपूर्ण नगर रिकामे करू शकत होता. काळ पुढे सरकत गेला. कुंभकर्ण आणि त्याचे बंधू रावण आणि विभीषण यांनी भगवान ब्रह्मदेवांची कठोर तपश्चर्या केली. त्यांचा हेतू स्पष्ट होता, अमृत्व आणि अपार शक्ती प्राप्त करणे. त्यांच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी वरदान मागण्याचा आदेश दिला. ते पाहून इंद्र आणि इतर देवता घाबरले. जर कुंभकर्णला अमृत्व किंवा अपार शक्ती प्राप्त झाली तर तो संपूर्ण सृष्टीसाठी एक संकट ठरू शकतो, असा इंद्राचा विचार होता. म्हणून माता सरस्वतीला विनंती करण्यात आली की कुंभकर्णाच्या तोंडून वरदान मागताना त्याची बुद्धी भ्रष्ट करावी. जेव्हा कुंभकर्णने वर मागण्यासाठी तोंड उघडले तेव्हा तो म्हणू इच्छित होता, इंद्रासन म्हणजे इंद्राचा सिंहासन. परंतु सरस्वतीच्या प्रभावामुळे त्याच्या तोंडातून शब्द निघाला, निद्रासन.
ब्रह्मदेवांनी त्याला वरदान दिले, हे कुंभकर्ण, तू सहा महिने झोपशील आणि फक्त एक दिवस जागा राहशील. जर कोणी तुला मध्येच उठवले तर तुझा मृत्यू निश्चित आहे. कुंभकर्णला आपल्या चुकीची जाणीव झाली, परंतु तेव्हा वेळ निघून गेली होती. कुंभकर्ण केवळ एक पराक्रमी योद्धा नव्हता, तर तो एक अद्भुत ज्ञानी होता. वेद, शास्त्र आणि धर्माचा त्याला गाढा अभ्यास होता. तो फक्त झोपतच नसे, त्याने विज्ञान आणि तंत्रज्ञानातही भरपूर प्रगती केली होती. जेव्हा तो एका दिवसासाठी जागा होत असे, तेव्हा तो नवीन युद्धास्त्रे, विमान आणि अद्भुत यंत्रे बनवण्यात वेळ घालवत असे. राक्षस असूनही तो अन्यायाच्या विरुद्ध होता. त्याला नीती आणि धर्म यांचे महत्त्व ठाऊक होते. जेव्हा रावणाने माता सीतेचे हरण केले, तेव्हा कुंभकर्णाला या गोष्टीचा फार संताप आला. त्याने रावणाला समजावले, हे रावण, श्रीराम कुणी साधे मानव नाही. ते स्वयं भगवान विष्णूचे अवतार आहे. सीता माता लक्ष्मी स्वरूपा आहे. तू तिला परत दे, अन्यथा लंकेचे भविष्य अंधकारमय आहे. परंतु रावणाच्या अहंकाराने सर्व मार्ग बंद केले होते. अखेरीस बंधुभक्तीच्या नात्याने कुंभकर्णाने रावणाची आज्ञा मानली आणि युद्धभूमीत उतरला. युद्धाच्या मैदानात कुंभकर्ण एका प्रलयासारखा भासत होता. त्याने वानरसेनेला तुडवले, हजारो योद्ध्यांचा संहार केला आणि भगवान रामाच्या सैन्याला हादरवून टाकले. शेवटी प्रभू श्रीराम स्वतः कुंभकर्णाच्या समोर उभे राहिले. कुंभकर्णाला माहीत होते की हे युद्ध म्हणजे त्याचा अंत आहे, परंतु तो न घाबरता युद्ध करीत राहिला. रामाने आपल्या बाणांचा वर्षाव केला, परंतु कुंभकर्ण थांबला नाही. अखेरीस श्रीरामांनी ब्रह्मास्त्र सोडले आणि त्या दिव्य अस्त्राने कुंभकर्णाचे विशालकाय शरीर जमिनीवर कोसळले. त्याने शेवटचा श्वास घेतला, पण त्याच्या चेहऱ्यावर समाधान होते, कारण तो जाणून होता की तो ईश्वराच्या हातून मुक्त झाला. कुंभकर्णाच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबावर दुर्दशा आली. त्याच्या वज्रज्वाला नावाच्या पत्नीस कुंभ आणि निकुंभ नावाचे पुत्र होते. निकुंभ नंतर कुबेराच्या सेवेत राहिला. कर्कटी नावाच्या पत्नीस भीमासूर नावाचा पुत्र झाला, जो कुंभकर्णाचा बदला घेण्यासाठी देवतांविरुद्ध लढला. परंतु अखेरीस भगवान शंकराने त्याचा वध केला.
तडितमाला नावाच्या पत्नीस मूलकासूर नावाचा पुत्र झाला, पण त्याच्या भविष्याबद्दल फारशी माहिती आढळत नाही. कुंभकर्ण केवळ एक मोठा योद्धा नव्हता, तर तो ज्ञानाचा सागर होता. त्याचे आयुष्य एका विचित्र शापाने ग्रासले होते, परंतु त्याने त्यातूनही आपले कार्य साध्य केले.